नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Moretainchya recipe चॅनलमध्ये.
चला तर मग व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी बेल आयकॉन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा आणि सुरू करा Moretainसोबत आजची ही चवदार रेसिपी बनवायला.
चला तर मंडळी, आता दीपावली आलेलीच आहे, तर मी आधीच तुम्हाला दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा देते. आणि दीपावलीचा फराळ करायचा आहे ना आपल्याला, तर गोडापासून मी सुरुवात करते. म्हणजेच आपण आज गुलाबजामुन ही रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. आता गुलाबजामुन मी खवा न आणता हे पॉकेट घेतलेले, त्याच्यापासून मी गुलाबजामुन तयार करणार आहे. त्याच्यासाठी साखर घेतलेली आहे एक वाटी, विलायची थोडी कुटून घेतले, केसरच्या काड्या घेतलेल्या आहे. आता आपण हे पॉकेट कापलेले आहे, टाकून घेऊ आपण आता हा खवा. झटकीपट होणार आहेत हे गुलाबजामुन. आता स्वच्छ हात धुवून घेतलेले, तर याला आधी थोडंसं असं मोकळं करून घेते आणि लागन तेवढं आपल्याला पाणी थोडं थोडं करून आपल्याला याला भिजून घ्यायचं आहे. आपल्याला एक गोळ्या तयार करायच्यात ना, तर त्या म्हणजे जेवढ्या पाणी लागन तेवढंच, जास्त पाणी टाकायचं नाही. तुम्ही याला दूध पण वापरू शकता. मी पाण्यामध्येच भिजवणार आहे. आता थोडं थोडं पा पाणी करून, एकदा पाणी टाकायचंच नाही. आता आपण असं पीठ हे भिजून घेतलेलं आहे. दोनशे ग्रॅमचं हे पॉकेट होतं, तर त्याच्यामध्ये पाणी आपल्याला अर्धा ग्लास लागलं. हा एक ग्लास पाणी घेतलं होतं, अर्धा ग्लास पाणी लागले. तर पीठ आपल्याला जसं जेवढी म्हणजे गोळी बनन का तेवढ्यापुरतंच आपल्याला भिजवायचं आहे. असे कुठं चिरड्या वाड्या अशी गोळी गेली नाही पाहिजे, अशी छान आलं पाहिजे. तर त्याप्रमाणे आपल्याला हे भिजून घ्यायचं आहे. आणि त्याला काही भिजत वगैरे काही घालायची गरज नाही, लगेच गोळ्या तयार झाल्या की लगेच आपल्याला तळून घ्यायचं आहे. आता आता आपण हे गुलाबजामुन तयार करून घेऊ आधी आणि नंतर तळू. हे असे गुलाबजामुन दोन मी तयार करून घेतलेत. आता हे राहिलेले पण मी असेच एकसारखे एका आकाराचे करून घेते. गुलाबजामुन आपले तयार आहेत करून. आता आपण याला तळून घेणार आहे. त्याच्या आधी आधी पाक करणार आहे आपण. आता पाक करण्यासाठी आपण कढई ठेवले, गॅस चालू केलेला आहे. पाणी टाकून घेऊ. एक ग्लास पाणी टाकले, परत अजून एक ग्लास, हे दोन ग्लास पाणी टाकलं. आता आपण साखर टाकू. आता याचा पाक तयार करून घेऊ. आता पाक आपल्याला म्हणजे होत आलेला आहे, तर त्याच्यामध्ये केशर टाकू आणि विलायची थोडी कुटलेली ती पण टाकू.
थोडंसं एखादा मिनिट मी आता होऊ देणार आहे. तयार झालेला आहे पाक आपला. आणि आता गुलाबजामुन तळायला घेऊ. पाक आपला झालेला आहे तयार, त्याला बाजूला ठेवू आता आपण. आता लगेच दुसरीकडे ठेवून त्याच्यात तेल टाकलेले, तेल गरम करू. आणि जास्त आपल्याला कडकडीत गरम नाही करायचं, मीडियम गॅसवर आपल्याला गुलाबजामुन तळून घ्यायचे आणि तेल पण मीडियम ठेवायचं. तेल गरम झालेलं आहे, गुलाबजामुन तेलामध्ये सोडू आपण. जास्त गरम नाही केलेलं, मीडियम आहे आणि गॅस पण कमी ठेवलेला आहे, फुल गॅसवर तळायचे नाही. हळूहळू थोडे हलवायचे म्हणजे मोडले नाही पाहिजे. आणि कलर बघा, तुम्हाला जास्त काळा नसेल आवडत तर असं मीडियमचं सोनेरी कलरवर तळून घ्यायचे, म्हणजे छान दिसायला छान आणि खायला पण छान लागते, आतपर्यंत तळत आहेत. आता जामून रेडी आहेत, तळून काढून घेऊ. असा म्हणजे कलर असा आणला मी, खूप छान झालेले आहेत, तळून काढून घेते, अजिबात तेलकट वगैरे नाही. आणि राहिलेले अशा प्रकारे मी आता तळून घेते. हे पहा, असे मी गुलाबजामुन तळून घेतलेले आहेत, असा छान कलर आलेला आहे आणि पाक पण आपला कोमट झालेला आहे. कोमट झाल्यावरच पाकात टाकायचे. पाक पण तयार आहे, आता आपण पाकात टाकून घेऊ. पाक आपण ह्या बाउलमध्ये टाकून घेतला आहे आणि कोमट झालेला आहे. आपण आता गुलाबजामुन सोडू याच्यामध्ये, म्हणजे जास्त गरम गरम पाक असताना पण टाकायचं नाही. हे पहा, आपण आता पाकामध्ये टाकून घेतले आणि छान मुरायला ठेवायचे. आता मस्त झालेले आहेत. पाक पण छान मीडियममध्ये केलेला आहे, असं जास्त पातळ नाही काही नाही. थोडा वेळ साखरेला उकळू द्यायचं आणि लगेच बंद करायचं. विलायची टाकायची, केशर, म्हणजे छान कलर पण येतो आणि वास पण छान येतो पाकाचा विलायची टाकल्यामुळे. तर अशा प्रकारे आपले गुलाबजामुन तयार आहेत. एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये कळवा.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच प्रकारच्या चवदार आणि चमचमीत रेसिपीसाठी सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कोणत्या रेसिपीज बघायला आवडतील. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.